नमस्कार, पोलीस माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. काल परवा Parbhani मध्ये एका माथेफिरूने संविधानाची विटंबना केल्यामुळे राडा झाला पाहायला मिळाला. सुरुवातीला तर तिथे उपस्थित असलेल्या काही संविधान प्रेमींनी त्या माथेफिरूला चोप दिला. दरम्यान या घटनेनंतर आंबेडकर अनुयायी संतप्त झाले आणि त्यांनी Parbhani बंदची हाक दिली. पण नंतर या बंदला आक्रमक वळण लागलं आणि काही ठिकाणी दुकानांची जाळपोळ आणि तोडफोडही करण्यात आली. शिवाय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढण्यात आला होता. या सगळ्या दरम्यान पोलीस आणि आंदोलक आमने सामने आल्याचे शहरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. तर काही ठिकाणी आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेक केलेली सुद्धा पाहायला मिळाली. त्यामुळे आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, तर सौम्य लाठीचार्जही केला. या प्रकरणात पोलिसांनी काही आंदोलकांना अटकही केली होती. त्यातच एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी आज समोर आली. नेमकं काय प्रकरण आहे सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी रुपेश अरविंद काटकर. आपण पाहत आहात पोलीस माझा न्यूज. Parbhani शहरात बुधवारी झालेल्या आंदोलनावेळी अनेक ठिकाणी तोडफोड झाली. वाहनांचे टायर जाळले गेले. अगदीच आंदोलकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयात खुर्च्यांची फेकाफेकही करण्यात आली होती. या घटनेमुळे पोलिसांकडून बळाचा देखील वापर करण्यात आला. पोलिसांनी या घटनेसाठी जबाबदार असणाऱ्या एकूण 50 जणांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात त्यांच्यावरती गुन्हे देखील नोंदवण्यात आले आहेत. याच घटनेच्या पार्श्वभूमीवरती Parbhani शहरात जमावबंदी आहे, पण संचारबंदी नाही. परिस्थिती हाताळण्यासाठी संचारबंदीची आवश्यकता नाही असं IG Shahaji Umap यांनी सांगितले. SRPही शहरात बोलावण्यात आले आणि आम्ही त्याचा वापर करणार असल्याचेही शहाजी उमप यांनी स्पष्ट केले. पण आता Parbhani येथे घडलेल्या न्यायालयीन प्रकरणी कोठडीमध्ये असलेल्या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सुरुवातीला Parbhaniच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून सदर बातमी खोटी असल्याची माहिती देण्यात आली. स्वतः जिल्हाधिकारी यांनी समोर येत ही अफवा असल्याचे सांगितले, पण माध्यमांकडून ही बातमी खरं असल्याचं सांगितलं गेले. मृत तरुणाचे नाव सोमनाथ सूर्यवंशी, वय 35 असून त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेलं असता पोलिसांनी मृत घोषित केलं. या प्रकरणामुळे Parbhani शहरात पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी गंभीर दखल घेत नांदेड शहराचे IG Shahaji Umap हे पुन्हा एकदा Parbhani शहरात दाखल झाले आहेत.
सोमनाथ यांचा मृत्यू कसा झाला याबाबत सध्या काहीही स्पष्ट झालेलं नाही. एकूणच तरुणाच्या मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी न्यायाधीशांच्या उपस्थितीमध्ये पोस्टमॉर्टम करण्यात येणार आहे. आता नांदेड की संभाजीनगर नक्की पोस्टमॉर्टम कुठे होणार हे येणाऱ्या काळातच समजेल. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार सोमनाथ हा दगडफेक प्रकरणातील आरोपी होता, म्हणून तो पोलीस कोठडीमध्ये होता. त्याला कोठडीमध्ये हृदयविकाराचा झटका आला असं माहितीतून समजतंय, पण पोलिसांनी या प्रकरणी ऑन कॅमेरा बोलण्यास नकार दिलाय. सध्या Parbhani येथील जिल्हा रुग्णालयाबाहेर आंबेडकरी अनुयायी गर्दी केली असं पाहायला मिळतंय. पण दगडफेक प्रकरणातील आरोपीचा असा कोठडीमध्ये शंकास्पद मृत्यू होणं कुठेतरी शंका निर्माण करतंय असं आंबेडकरी अनुयायी यांचं मत आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्की कळवा. तूर्तास आपली रजा घेतो. पाहत राहा police Maza news. सतर्क राहा, सुरक्षित राहा.